नमस्कार, माझे नाव कादंबरी निलेश कदम. मी Jijamata high school and junior college जेजुरीची विद्यार्थिनी. आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे छत्रपती shivaji maharaj हे एक महान योद्धा आणि रयतेचे राजा. मित्रांनो, पन्नास वर्षाचं आयुष्य होतं महाराजांचं, पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात अशी एकही घटना नाही, असा एकही प्रसंग नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही, एकही नाही. अहो ते जाऊ द्या, जन्माला यायच्या अगोदरच जन्माला यायच्या नंतर काय करायचंय हे कोणी ठरवलं असेल तर ते फक्त आणि फक्त छत्रपती shivaji maharaj. चाळीस चाळीस हजार सैन्य घेऊन अफजल खान महाराजांवर धावून आला. दोन मिनिटात कोथळा बाहेर काढला, पण या दोन मिनिटाचा यशामागे तब्बल एक वर्षाचं नियोजन आणि अभ्यास होता. मित्रांनो मित्रांनो महाराजांनी नेहमी शक्तीपेक्षा युक्ती महान हे सूत्र वापरले आणि खानाला भेटायला जायच्या त्यावेळी पण खानाला महाराजांनी या ठिकाणी बोलवले जिथून जर महाराजांना खानाच्या हालचाली पाहायच्या असतील तर ते स्पष्टपणे दिसतील, पण जर खानाने महाराजांकडे बघायचं म्हटलं तर त्याच्या डोळ्यात उन्हाची किरणे घुसतील. मित्रांनो, महाराजांनी खानाला भेटायच्या वेळी सोबत कोणाला घेतले? घेतला जीवा महाल, घेतला संभाजी कावजी कोंडाळकर. का तानाजी, बाजी, येसाजी, संताजी, मग जीवा महालच का? अहो दानपट्टा चालवण्यात बाकबगार होता होतो. बर मग तोच का? कारण अफजल खान बरोबर होता सय्यद बंडा आणि त्याच्याशी झुंजायचं म्हटल्यावर जीवा महालच हवा. तर मित्रांनो, आपण महाराजांचं पूर्ण चरित्र पाहिलं तर त्यांच्या अख्ख्या चरित्रामध्ये आपल्याला बोलता येईल की महाराजांनी एक चाल पुन्हा वापरली नाही आणि एक माणूस पुन्हा वापरले नाही. दरवेळी चाल वेगळी आणि माणूस तोही वेगळा. महाराज अफजल खानाला भेटायला गेले, शाहिस्ता खानाला नाही, तिथं छापाच मारला. हे महाराजांचं वैशिष्ट्य आहे. इथं अफजल खानाला मारला आणि तिथं मिर्झांशी तह केला, हे महाराजांचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, जीवा महाल तुम्हाला प्रतापगडावर दिसेल, पन्हाळ्यावर दिसणार नाही. पन्हाळ्यावर तुम्हाला बाजी प्रभू देशपांडे दिसतील, तिथे तुम्हाला तानाजी दिसणार नाही, तानाजी तुम्हाला कोंढाण्यावर दिसेल. तिथे तुम्हाला येसाजी दिसणार नाही, येसाजी तुम्हाला कर्नाटकात दिसतील, तिथे तुम्हाला मुरारबाजी दिसणार नाहीत, मुरारबाजी तुम्हाला पुरंदरावर दिसतील, तेथे तुम्हाला नेताजी दिसणार नाही. दरवेळी माणूस वेगळा.
मित्रांनो, अफजल खानाला भेटायच्या जाण्यावेळी बरोबर साडेबारा वाजता महाराजांनी गड सोडला. सोबत सोबत जीवा महाल आणि संभाजी कावजी कोंढाळकर आणि आठ अंगरक्षक. बरोबर दोन वाजता महाराज छावणीत पोचले. अफजल खानाला अफजल खानाला कोणी वर्दी दिली, महाराज येत आहेत. अफजल खान उभा राहिला. वकिलाला विचारलं, ये है क्या शिवा? वकिलाने मान डोलवली. पुढे पाच साडेपाच फुटाचा रुबाबदार राजा शिव छत्रपती अस्ते कदम अस्ते कदम करत येत आहे. खानाने आपली बाप पसरली आणि म्हणाला, आओ शिवा, आओ हमारे गले लग जाओ. राजे गळा मिठी घेण्यासाठी खानाच्या मिठीत गेले. खानाने त्यांच्या पाठीवर जोर मारला, दाब दिली. द खानाची कट्यार महाराजांच्या डोक्यावर अंगठ्यावर घसरली. दगा जाणवला, वाघ नख निघली, खुपसली, दगा करत खान कडकडला. कृष्णाजी भास्करांनी महाराजांच्या मस्तकावर वार केला. राजे बचावले. थोड्याच मिनिटात बघता बघता सय्यद बंडाचा सय्यद बंडाचा पट्टा महाराजांच्या मस्तकावर पडणारच होता. तो जीवा महालाने त्यांचा हात छाटला आणि इतिहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा. मित्रांनो, सगळं झालं, ठरलं होतं, सगळं झालं की पहिल्या दिंडीत जाऊन भेटायचं. सगळे आले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ जण आले. दहावा कुठे, दहावा कुठे? महाराज एकामेकांना विचारू लागले. सर्व इकडे तिकडे बघू लागले. मागणं संभाजी कावजी धापा टाकत आले. संभाजींना विचारण्यात आलं, कोठे गेलता? संभाजी म्हणाले, अहो राज, तुम्ही टाकलेली त्याच्या कोथळ्यात वाघ नक, आता मरतय का नाही काय माहिती, म्हणून मुंडकं घेऊन आलो बघा. राजाने त्यांना सांगितलं, का तुम्ही नाही ते धाडस केलं? हे तर आपल्या नियोजनातच नव्हतं ना, का तुम्ही नाही ते धाडस केलं? अहो संभाजी, आम्ही त्या वाघ नखांना आधी जहरी विष लावलं होतं, खान वाचणार नव्हता. आणि या युक्तीच्या कार्यावरून आपल्याला असं म्हणता येईल की छत्रपती shivaji maharaj एक महान योद्धा. मित्रांनो, शाहिस्ता खानाला कसं मारलं महाराजांनी? सोबत आणली पाचशे सैनिक, कालावधीत परत पाठवली. एकट्याने कापली शाहिस्ता खानाची बोट. औरंगजेबाच्या आग्र्याहून महाराजांनी घेतली सुटका. हे कोण करू शकलं नसतं, म्हणून तर इतिहासात कोरलंय की छत्रपती shivaji maharaj एक महान योद्धा. मित्रांनो, आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचे राजा म्हणतात, पण याचं कारण माहिती आहे का तुम्हाला? मी या ठिकाणी एक प्रसंग सांगते.
एक दिवशी महाराज दरबारात बसले होते. तेव्हा एक माणूस आला. तो म्हणला, राज राजा, माझ्या मुलीवर त्या रंजाच्या पाटलाने अत्याचार केला. हा अत्याचार सहन न करता माझ्या मुलीने आत्महत्या केली राज. महाराजांनी त्या क्षणी रंजाच्या पाटलाला दरबारात बोलवलं. रंजाचा पाटील अत्यंत गुर्मित. महाराजांनी प्रश्न केला, का तू हिच्या मुलीवर अत्याचार केलास का? रंजाचा पाटील अत्यंत गुर्मित म्हणला, हा. राजांनी त्या क्षणी माझ्या राजांनी त्याच्या हात आणि पाय कलम करून चौरंग केला. आता तुम्हा आम्हाला प्रश्न पडला असेल, चौरंगच का केला, मारलं देखील असतं. तर राजाने माझ्या आज आऊसाहेबांना उत्तर काय दिलं माहितीये? माझ्या राज्यात जर कोणी अजून परस्त्रीकडे वाकडी नजर करून जरी बघेल, त्याच्या डोळ्यासमोर हा रंजाचा पाटील उभा राहिला पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.